नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी आपल्यासाठी शरीरात जर युरिक ऍसिडचे प्रमाण वाढले असेल तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे, जो उपाय आपल्याला घरच्या घरी सहजतेने करता येणार आहे आणि यापासून फायदा पूर्णपणे होऊन साईड इफेक्ट कुठल्याही प्रकारे होणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, युरिक ऍसिड हा आपल्या शरीरातील एक प्रकारची घाण आहे जी मूत्रमार्गाद्वारे शरीरातून बाहेर काढली जाते. युरिन असलेल्या पदार्थांपासून आपल्या शरीरात युरिक ऍसिड वाढतो. युरिन हे एक प्रकारचे रसायन आहे जे आपल्या शरीरात तयार होते. युरिनयुक्त पदार्थ खाल्ल्यामुळे शरीरात युरिक ऍसिड नष्ट करणे कठीण होते आणि यामुळे युरिक ऍसिड वाढून शरीराला अनेक समस्या वाढतात, जसे आर्थरायटिस, वेदनादायक सांधे, मूत्रपिंडातील दगड, लघवी करण्यास अडचणी, जॉईंटमध्ये गाठी होणे, घाण साचून सांधेदुखीचा त्रास वाढत जाणे आणि यामुळे मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका देखील वाढतो. म्हणूनच आपल्या शरीरातील वाढलेले युरिक ऍसिड कमी करण्यासाठी आले हे खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आल्यामध्ये vitamin C, calcium, phosphorus, iron, zinc, copper, manganese, chromium, bacteria व व्हायरसशी लढण्याची ताकद खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणूनच आले हे आपल्या शरीराकरता प्रचंड फायदेशीर आहे. यामुळे शरीर स्वच्छ होते, पोटदुखीच्या समस्या निघून जातात, शरीरात जी साचलेली घाण आहे ती शरीरातून बाहेर पडते. तर याप्रमाणे एक छोटेसे आल्याचे तुकडे घेऊन याची साल काढून घ्या आणि याप्रमाणे ही कुटून घ्यायचे आहे आणि यातच आपल्याला टाकायचे आहे अर्धा चमचा भरून ओवा. यासाठी ओवा कच्चाच घ्यायचा आहे आणि ही कुटून घ्या. ओवा देखील आपल्या शरीराकरता तितकाच उपयुक्त आहे. ओव्यामुळे देखील शरीर स्वच्छ होते, पोटातील घाण निघून जाते व हातापायांचे जे दुखणे आहे ते देखील यामुळे बरे होण्यास मदत होते. याप्रमाणे हे दोन्ही पदार्थ छान कुटून एका काचेच्या ग्लासमध्ये टाका आणि यामध्ये गरम करून घेतलेले पाणी टाकायचे आहे. अगदी कडक गरम करून घेतलेले पाणी टाका आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून असेच रात्रभर झाकून ठेवून द्यायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे जे पाणी आपण रात्रभर झाकून ठेवतो हे एका ग्लासमध्ये गाळून घ्यायचे आहे. याप्रमाणे गाळून तयार झालेले जे हे मिश्रण आहे हे मिश्रण सकाळी सकाळी उपाशी पोटी गरम न करता असेच घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. यामुळे युरिक ऍसिडच्या समस्या सहजतेने बऱ्या होतात व युरिक ऍसिडमुळे उद्भवणारे जे आजार आहेत ते देखील होत नाहीत व शरीर अगदी स्वच्छ व सुंदर राहते. पोट देखील हलके होते व हातापायांचे दुखणे देखील बरे होण्यास यामुळे मदत होते. हा उपाय आपल्याला 21 दिवस न चुकता करायचा आहे. म्हणजे जुना घाण जरी आपल्या शरीरात साचली असेल ती देखील शरीरातून बाहेर पडते व शरीर अगदी हलके फुलके होऊन युरिक ॲसिडचा त्रास देखील यामुळे निघून जातो. व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.